धनु राशी ब्रह्मदेवाने लिहिलेल्या या दहा अटळ गोष्टी घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. एक पुढचा मोठा निर्णय नियती घेणार तुमच्या संमतीशिवाय. धनु राशीसाठी दोन हजार पंचवीस मधील सुरुवातच अशा एका कालखंडाने होईल जिथे काहीतरी मोठं घडणार आहे, परंतु तुम्ही त्यात थेट सहभागी नसाल. जसे की न कोणीतरी तुमच्याविषयी एखादा निर्णय घेईल आणि तोच निर्णय तुमचं भविष्य ठरवेल. नोकरीतील बदली, एखादी वारसा हक्काची मालमत्ता मिळणे किंवा सुटणे, अचानक लग्नाच्या किंवा घटस्फोटाच्या दिशा. उपाय, रोज शिव पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करा. तिसऱ्या व्यक्तीच्या निर्णयावर अवलंबून न राहता मनाने तयारी ठेवा. सोमवारला दूध, तांदूळ आणि बेलपत्र शिवाला अर्पण करा. दोन, एका जुन्या कर्माचं फळ अचानक प्रकट होईल. तुम्ही कधीतरी पूर्वी कोणावर केलेली मदत, ती विसरलेलीही असेल, तिचं फळ मिळेल. विशेषतः मार्च ते मे दोन हजार पंचवीस या दरम्यान काहीतरी अदृश्य हात तुमच्यासाठी दारं उघडेल. तुमच्या आयुष्यात अचानक एखादी व्यक्ती तुम्हाला आर्थिक, भावनिक किंवा सामाजिक उन्नतीसाठी मार्ग देईल. तुमच्या मागे कोणीतरी नकळत खंबीरपणे उभा राहील. उपाय, त्या कर्माचा आभार मानण्यासाठी नमः शिवाय जप करत अन्नदान करा. एखाद्या गरजू व्यक्तीला दर गुरुवारी मदत करा, ही त्या कर्माची पूर्णता असेल. तीन, घरात मोठा बदल, पण आधी संघर्ष. धनु राशीच्या चौथ्या घरात दोन हजार पंचवीस मध्ये चंद्र शनी वक्री होणार आहेत. याचा परिणाम म्हणजे घरात मालमत्तेसंबंधी वाद, घर बांधणे, खरेदीचा निर्णय अडचणीत येणे, एखादा सदस्य घर सोडून जाणे. परंतु या सगळ्या संघर्षानंतर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या तीन महिन्यांमध्ये अचानक घराच्या स्थैर्याची भावना मिळेल. एक नवं घर, एक नवा कोपरा तुमच्यासाठी. उपाय, प्रत्येक शनिवारी घरात तिळाचा दिवा लावा. शनी त्रयोदशी दिवशी हनुमान चालिसा अकरा वेळा म्हणा. घरात दक्षिणमुखी तुळशीचे झाड लावा. चार, मित्राच्या रूपातील शत्रू उघड होणार. धनु राशीसाठी मंगळ व राहू यांचे संयोग दोन हजार पंचवीस मध्ये अष्टम स्थानात होतात. त्यामुळे तुमच्या जवळच्या वर्तुळातला एक विशेष मित्र किंवा भाऊसारखी व्यक्ती अचानक तुमच्याच विरोधात जाईल. हा धोका विशेषतः व्यावसायिक क्षेत्रात किंवा कौटुंबिक हस्तक्षेपाच्या स्वरूपात असेल. उपाय, हनुमान बाहुक चा रोज पाठ करा. कोणाशीही पैसे वा वचन देताना पुरावा ठेवा. घरात गुग्गुळ धुपवा आणि ओम ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. पाच, शारीरिक त्रास पण त्यातूनच उपचाराचा ब्रह्मसिंहावलोकन. दोन हजार पंचवीसच्या मध्यात धनु राशीच्या सहाव्या घरात केतू येतो. त्यामुळे जुना आजार पुन्हा उद्रेक होऊ शकतो. मानसिक थकवा आणि डिप्रेशन, अपचन, शरीरात जडपणा, रक्तदाब अनियमितता. पण विशेष म्हणजे याच वेळेस आयुर्वेदिक, सात्विक किंवा आध्यात्मिक उपाय तुमच्या आयुष्याचा भाग बनतील.
उपचार फक्त शरीरासाठीच नाही तर आत्म्यासाठी होतील. उपाय: दर रविवारी लवंग, गूळ खा आणि सूर्याला जल अर्पण करा. श्री धन्वंतरी स्तोत्र चा जप करा. शुद्ध सात्विक आहार व ध्यानाची दिनचर्या स्वीकारा. सहा. शत्रूंचे मुखवटे उतरतील. गुरु राहू शत्रुयोगाचा भयंकर परिणाम. दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात, विशेषतः नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर धनु राशीच्या सप्तम, अष्टम आणि दशम स्थानात शत्रुयोग सक्रिय होणार. राहूची दृष्टी गुरुच्या स्थानी पडेल आणि या काळात नकळतपणे विश्वास टाकलेले लोकच सर्वात मोठा धोका ठरतील. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांकडून गुप्त डावपेच, कुटुंबात वडिलोपार्जित संपत्तीच्या वाटपावरून संघर्ष आणि वैवाहिक नात्यांमध्ये तिसऱ्या व्यक्तीमुळे दुरावा निर्माण होण्याचा मोठा धोका आहे. उपाय: सकाळी उगवत्या सूर्याला पाणी अर्पण करा व सूर्य गायत्री मंत्र अकरा वेळा म्हणा. घरात साजीकडे ताम्रपात्र, गूळ, साखर आणि हरितालिकेचा पूजन करा. विशिष्ट गुरुवारी केलेल्या गुरु बृहस्पती शत्रुनाश स्तोत्रचे पठण. सात. ब्रह्मयोग जीवनाची दिशा पूर्णपणे बदलेल. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला गुरु आणि शनी यांचा एक अत्यंत दुर्मिळ आणि शुभ संयोग ब्रह्मयोग निर्माण करेल. हे योग धनु राशीच्या चतुर्थ व नवम भावावर प्रभाव टाकेल. हेच ते क्षण असतील जेव्हा आतापर्यंतचे परिश्रम रंगवून यशाचे नवे दरवाजे उघडतील. ज्यांना आयुष्यभर संघर्षच मिळाला त्यांच्यासाठी हे काळ परिवर्तनात्मक ठरेल, जणू नियतीनेच नवा अध्याय लिहायला घेतला असेल. या काळात अनेक धनु राशीच्या लोकांचे परदेशगमन निश्चित होईल. शिक्षण, नोकरी स्थायिक होण्यासाठी ज्या संधी दहा वर्षांपासून थांबल्या होत्या त्या अचानक पुढे येतील. मानसिकदृष्ट्या नवचैतन्याची अनुभूती, ध्यान, योग, अध्यात्मात वाढती रुची. उपाय: नित्य ब्रह्मांड कवच स्तोत्र चा पाठ करा. पिवळ्या कपड्यांचे सातत्य ठेवून बृहस्पतीला प्रसन्न करा. गुरुपुष्य नक्षत्र च्या दिवशी विशेष ध्यानसाधना करा. आठ. भावनिक विस्फोट, जुनं संपेल, नव जन्मेल. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या काळात धनु राशीच्या लोकांच्या प्रेमसंबंधात अतिशय तीव्र उलथापालथ होणार आहे. ज्यांनी तुमचं प्रेम फसवलं, ज्यांच्यावर तुम्ही जीव ओवाळून टाकला, त्यांच्याच हातून भावनिक जखमा मिळण्याची शक्यता आहे. पण याचवेळी एक नवीन आत्म्याशी भेट होईल जो तुमचं जखमांनी भरलेलं अंतःकरण नव्याने जुळवेल. तुम्ही जुन्या प्रेमाच्या आठवणी सोडल्या तरच नवीन प्रेम तुमच्या जीवनात येईल. म्हणूनच ही भावनिक मृत्यू पुनर्जन्म ही अटळ प्रक्रिया आहे. उपाय: नारायण कवच चा रोज पाठ करा. घरात पांढऱ्या रंगाचे फूल लावून ते तुळशीसमोर वाहा. शुक्रवारच्या दिवशी श्री लक्ष्मी नारायणाची एकत्र पूजा करा. नऊ. पूर्वजांचे ऋण फिटतील, वंशाच्या कर्मांचा निकाल. धनु राशीच्या लोकांनी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस मध्ये अनेक वेळा पूर्वजांचे स्वप्नात दर्शन घ्यावे लागेल. हे संकेत असतील त्यांच्या अपूर्ण इच्छा पूर्ण करण्याचे. विशेषतः ज्यांच्या कुलदेवतांची पूजा विसरली गेली आहे, ज्यांच्या घरात वडिलोपार्जित परंपरा तुटली आहे, त्यांना पिढ्यानपिढ्यांचे ऋण चुकवण्याची वेळ आली आहे.
उपाय: अमावस्येला पिंडदान किंवा तर्पण अवश्य करा. कुलदेवतेचे अकरा आठवडे पूजार्चा करा. गायत्री मंत्र एकशे आठ वेळा रोज म्हणावा. दहा. नियतीचं पुनर्लेखन. ब्रह्मदेव स्वतः हस्तक्षेप करणार आहे. हे सर्वात प्रभावी आणि रहस्यपूर्ण वळण असेल. ज्या गोष्टी शक्यच नाहीत, जिथे सर्व मार्ग बंद वाटले, जिथे दारं बंद झाली, तिथे ब्रह्मदेव स्वतःच नव्या संधीचं दार उघडतील. ही घटना विशेषतः दोन हजार सव्वीसच्या उत्तरार्धात सप्टेंबर डिसेंबर दोन हजार सव्वीस घडेल. ज्या गोष्टी तुमच्यासाठी कधीच होणार नाही असं वाटलं होतं, त्याच अचानक घडून जातील. नियती नव्याने लिहिली जाईल. उपाय: ब्रह्मांड स्तोत्र रोज सकाळी पाच वाजता म्हणावे. पूर्ण शुद्धतेनं एकशे आठ दिवशी सूर्योपासना करावी. प्रत्येक शनिवारी साडेतीन शनी मंत्र जप करावा. अंतिम शब्द: ब्रह्मदेवाच्या लेखणीतून सुटका नाही, पण दिशा निश्चित करता येते. धनु राशीच्या प्रवासाला ब्रह्मदेवाने एका विलक्षण नियतीने बांधून ठेवलं आहे. ही दहा अटळ गोष्टी म्हणजे केवळ भविष्यकथन नाहीत, त्या एक प्रकारची स्मृती आहेत, आत्म्याने घेतलेली, जन्माच्या आधीच. काही गोष्टी टाळता येणार नाहीत कारण त्या तुमचं भाग्य आहेत. काही संघर्ष होणारच कारण त्यातूनच तुमचं शक्तिरूप जागं होणार आहे. काही शत्रू तुमच्यावर हल्ला करणार कारण देवाला तुमची ढाल तपासायची आहे. काही लोक अचानक मदतीला धावतील कारण ते तुमच्या आत्मकथेतले नियोजित पात्र आहेत. पण हे लक्षात ठेवा, भविष्य लिहिलं असेल तरी कृती हीच ते बदलण्याची भाषा आहे. उपाय हे काही भीतीमुळे करायचे नसतात, तर आत्म्याची ती पुकार असते. जिथे ब्रह्मयोग आहे तिथे ब्रह्मसत्ता जागी होतेच, पण त्यासाठी तुम्हाला त्याची चाहूल लागावी लागते. आजपासून तुमचा प्रत्येक श्वास ही एक प्रार्थना असावी, प्रत्येक कृती एक यज्ञ, प्रत्येक संघर्ष एक तपश्चर्या आणि प्रत्येक यश एक नम्र धन्यवाद. धनु राशीच्या व्यक्तींनी हे लक्षात ठेवावं, तुमचं जीवन म्हणजे एक बाण आहे जो सत्याच्या दिशेने झेपावतोय. तेव्हा मागे पाहू नका, शत्रूंना दोष देऊ नका, वेळेवर संशय करू नका, कारण तुम्ही धनु आहात, ब्रह्मदेवाच्या आशयाचा केंद्रबिंदू, आणि ब्रह्मदेव जे लिहितात ते घडतच. विशेष टीप: तुम्ही जर या दहा गोष्टी मनापासून वाचल्या, समजून घेतल्या आणि त्यावर कृती केली, तर दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस मध्ये तुम्ही केवळ संकट टाळणार नाही तर तर एक नवीन अध्याय लिहाल, जो भाग्य या शब्दालाही हरवून टाकेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.